हॅलो सगळ्यांना, कसे आहेत? आजचा व्हिडिओ आहे अदितीच्या बड्डेचा. मी अदितीच्या बड्डेची इथं तयारी करणार आहे.
मम्मा इथं लिव्हर आहे, लिव्हर.
तिचे फ्रेंड्स येणारे आहेत म्हणून त्याच्यामुळे छोटासा एक लॉंग लॉंग व्हिडिओ काढत आहे. पूर्ण बघा कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा.
टेबल लेते ना.
तर काही नाही, हे बघा काय आणलेलं आहे ते हॅपी बर्थडे हॅपी बड्डेचे एक हे आणलेलं आहे जे पूर्ण अशी स्टिकर होतात ते. हे फोल्डिंग कर्टन्स आणलेले आहे. त्याच्यानंतर काय आहे, स्प्रे आणला आणि ते एक बार आणलेला आहे, बलून्स आणले, ते थर्माकॉलचे बलून्स आणलेले होते. अजून तिला कॅप आणलेली होती, तिला ही युनिकॉर्नची कॅप खूप आवडली, त्याच्यामुळे मी तिला आम्ही तिला ही घेतली युनिकॉर्नची कॅप. आणि काय वेफर्स आहे आणि बस, जास्त काय आणलेला नाही आहे, थोडंसं सामान आणलेलं होतं. आहे शौर्य आणि ही आहे स्वरा त्याची बहीण. तर ते डेकोरेशन करायला मदत करायला आले. त्या टेबल ठेवलाय विनीतनी.
मम्मा आता करू.
हा कर, हळूहळू कर. पहिले इथं कर्टन लावून घे.
ए मेरा
हो, ह्या साईडला कर्टन लावून घे. हा, हे बघा आमच्या इथं घरी कसं कर्टन लावायचं काम
कैची.
थोडं
मम्मा, कैची कुठे?
चालू आहे.
वरती अजून थोडं अजून वर.
अदिती मस्त तिच्या फ्रेंड्सला दमवते.
इथं बाबासाहेब नाही, थोडंसं अजून इकडे गेला. इथे इथे आहे ना बाबासाहेबांच्या इथे.
ठीक है.
यार, कैची नहीं मिली मुझे.
ओके ओके ओके, घ्या घ्या घ्या.
पापा आप कर लेना प्लीज.
इसे कौन चला लेगी?
नहीं.
शौर्य, अजून वरती थोडं त्या टॉप.
काय पाहिजे? काय कसं कैची दे ना विनीत, कैची दे, ग्रीन कलरची कैची दे.
कुठे आहे मला माहिती नाही. अरे कुठेच आहे? जाऊ कैची दे.
कुठं?
हा,
पीछे रखी हुई कहाँ पे भी.
पप्पाला विचार.
गार्डन.
पापा कैची कहाँ पे है? हाँ
सुबह सुबह हमने ली थी ना बाहर की.
हाँ कहाँ पे है?
आणि हिचं चालू आहे हॅपी बर्थडेचा ते बनवायचं काम.
ये रही है, ये रही है.
हाँ मम्मा
पीछे बन रखी.
आ तिचा अजून एक फ्रेंड आलेला आहे.
नहीं सर पापा
काय तुझं नाव?
सम्यक.
सम्यक. आणि इथं चाललेले बलून फुगवायची काम आणि इथं बड्डे गर्ल आहे, इथं मस्त बघते त्यांच्याकडे. सगळ्या जणांना कामाला लावलेले आणि ती मस्त बसलेली आहे.
ये लावलेलं आहे.
विनीतला सांग यार.
हे बघा फायनली आमचं पाठीमागचं कर्टन वगैरे सगळं असं लावून झालेलं आहे. आणि हे त्याच्या फ्रेंड्सनी, विनीतनी आणि यांनी केलेलं आहे.
नाही, विनीत नाही, काय विनीत नाही, काय यांचं नाव सांग त्यांचं.
हां, त्यांची ओळख करून दिली मी, आहे ना स्वरा?
हां
हा.
मग ही स्वराने त्याने आणि हा कुठं गेला छोटासा बाबू, याने याचं चाललेलं आहे आता हे मस्त.
दादू हो चव्हाण
नाही ते बाहेर गेलेले आहेत, येत आहेत.
इतनी बारिश
सर्व गेले का?
तू बाजूला हो.
नाही नाही ते पोरं लहान बाळ गेलेले आहेत. आता हे इथं फुलं मस्त डेकोरेशन करतात केक ठेवण्यासाठी. कसा वाटतो मला सांगा कमेंट करून. हे बघा, आणि इथं फॅनला कसे बलून लावलेले आहेत या सगळ्यांनी. आणि इथं असं चाललेलं आहे. कसा वाटला सांगा बरं मला कमेंट करून.
मम्मा, मला भूक लागली.
भूक लागली?
हा.
आज जेवायचं नाही.
जेवायचं.
तो चॉकलेटचा हे काढा ना बॉक्स,
अगं ना देतो ना.
नाही तर विसरून जायचो.
हा ना, असं करू नका.